हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आता आज माझं पूर्ण daily rutine वगैरे सोबत काही शेअर करणार नाही, तर थोडासा छोटा छोटासा पार्ट आहेत व्लॉगचे. तर इथं सगळ्यात पहिला मी पराठ्याची तयारी करते. तर इथं दोन ते तीन कांदे एकदम बारीक साईजचे असे कट केले. त्याच्यानंतर एकदम बारीक चिरलेली मेथी, कोथिंबीर टाकली मी, सॉरी. आणि त्यानंतर इथं पालक चिरलेले टाकले, एकदम बारीक असा चिरून घेतलं आहे. आणि त्याच्यामध्ये हळद, धनिया पावडर आणि गरम मसाला हा आपल्या आवडीनुसार टाकायचा, पण थोडं थोडं टाकायचं सगळं. मग पराठ्याला छान अशी टेस्ट येते. आणि चवीनुसार मीठ टाकायचं. तिखट पण ॲड करू शकतो किंवा मिरची पण ॲड करू शकतो, जर थोडंसं असं स्पायसी पाहिजे असेल तर छान होतं. पण मी याच्यात तिखट ॲड करत नाही, कारण मी लहान मुलांसाठी बनवते. आणि त्यानंतर पीठ घ्यायचं आणि पूर्ण आधी व्यवस्थित पिठाला सगळं मिक्स करून घ्यायचं. पाणी लवकर टाकायचं नाही, कारण पालक धुतलेला असेल तर मग थोडंसं ते ओलसरपणा आधीचा असतो आणि मग नंतर आपण पाणी ॲड केल्यावर एकदम जास्त असं पातळ होऊ शकतं पीठ, त्यामुळं. आणि आता हे जर लगेच जर तुम्हाला जर जमलं तर लगेच पराठे बनवून घ्यायचे, पण मला थोडं उशिरा, म्हणजे लगेच मी नाही ब बनवले, तर उशिरा बनवलेत. तर मगाशी ऑलरेडी मी सकाळी थोडेसे बनवलेले आणि आता थोडे बनवते, तर त्यामुळे सुरुवातीला व्हिडिओ नाही बनवला मी, नंतर बनवते व्हिडिओ. आणि थोडंसं पीठ पातळ झालं, मग त्यामुळं मी परत थोडंसं पीठ टाकून परत मळलं. त्यामुळे जास्त वेळ जर मळून ठेवलं पराठ्यांचं पीठ तर ते थोडं पातळ होण्याची शक्यता असते आणि मग पीठ पण लागतं आणि लाटताना मग शेप वगैरे नीट जमत नाही, असं होतं. तर आता माझे छान पराठे लाटून झाले, तर हे शेकून घेते. आणि शेकताना पराठे भाजताना एकदम जास्त असा हाय फ्लेम ठेवायची नाही, एकदम कमी ठेवायची. आणि थोडेसे मग असे मंद गॅसवरती भाजले की मग खूप छान टेस्ट येते. आणि पालकचे पराठे म्हणजे एकदम सगळ्या पराठ्यांमध्ये बेस्ट आणि खूप छान असे होतात, हेल्दी पण असतातच आणि टेस्टलाही खूप छान असतात.
तर आज सकाळपासून, आज आहे शनिवार आणि सकाळपासून माझं क्लिनिंगचंच काम चालू आहे. पहिल्यांदा फक्त पराठे बनवले, ह्या दोघींपुरते खायला दिले होते आणि मग त्यानंतर सगळं फ्रीजमधलं सामान वगैरे काढून ठेवलं, कारण आता फ्रीज बऱ्यापैकी रिकामा झाला होता, तर तोच मला क्लीन करायचा होता. डीप क्लिनिंग खूप दिवस झालं केलेलं नाही आहे, त्यामुळं मग आज जरा डीप क्लिनिंग करून घेते, कारण आज आम्ही चाललो आहे गावी आणि त्यासाठी मग गावाकडून येईपर्यंत सात दिवस तर तसाच फ्रीज राहील, सात आठ दिवस आता फिक्स नाही आहे, पण चार पाच दिवस तर मी जाणारच आहे गावाकडं, तर त्यासाठी. आणि इथं दोन तीन कपडे जे खराब कपडे होते तर ते यूज केले मी. पहिल्यांदा एकदम जो खराब कपडा होता तर तो असा मोठा मोठा सगळं क्लीन करून घेतलं आणि मग थोडंसं जर स्प्रे गनने थोडंसं असं सगळीकडे स्प्रे करून घेतला आणि मग दुसऱ्या कपड्याने एक वेळ पुसून घेतलं आणि परत एक वेळ चांगल्या कपड्याने असं पुसून घेतलं. असं दोन ते तीन वेळ कपड्याने चांगलं असं स्वच्छ पुसून घेतलं. आणि पण व्हिडिओ परत नंतर प कंटिन्यू करायचं राहून गेलं. मग त्यानंतर दिवाळीचं फराळाचे जे डबे वगैरे होते तर ते सगळे क्लीन करून पूर्ण सगळा आजचा दिवस क्लिनिंगमध्येच गेला. आणि फ्रीजमधल्या शीट वगैरे सगळ्या काढून पूर्ण सगळं डीप क्लिनिंग करून घेतलं आणि छान मग स्वच्छ झाल्यानंतर लगेच ठेवून पण दिलं, जास्त बाहेर सुकवलं नाही. आणि फ्रीज जेव्हा आपण क्लीन करणार तर तेव्हा एक महत्त्वाची खूप का म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट की फ्रीजमधून सगळं आपण बाहेर काढलं सामान वगैरे, हे ग्लास वगैरे, तर लगेच पाण्यात घालायचे नाही, एक पाच दहा मिनटं बाहेर ठेवायचे, कारण फ्रीजमध्ये टेम्परेचर एकदम थंड असतं आणि बाहेर आपण लगेच पाण्याखाली घेतो. म्हणजे मी असं केलं होतं मागच्या वेळी आणि ते गा ग्लासेस फुटली होती, तर त्यामुळे ही शक्यतो काळजी घ्या. आणि मग त्यानंतर सगळं आवरून वगैरे आम्ही त्याच रात्री गावी गेलो आहे, तर चाललो आहे आता. आणि पूर्ण गावाकडे जाताना या दोघींना मला सांभाळायचं होतं, कारण हे ड्रायव्हिंग करत होते, त्यामुळे मला काही व्हिडिओ बनवता आला आला नाही. इथंच एक जस्ट अर्धा एक मिनटाचा मी बनवला होता टनेलमध्ये असताना. तर हा आता आम्ही इथं टनेल क्रॉस केला आणि खूप रात्री उशीर झाला पोहोचायला आम्हाला. दुसऱ्या दिवशी इथं मग भोपळ्याची भा पानं ही तोडली होती भाजीची. तर हा भोपळ्याचा वेल समोरच आहे आमच्या अंगणात, आता मी नंतरच्या ब्लॉगमध्ये दाखवेन तुम्हाला एक दोन दिवसात. आणि मग शेपूची भाजी बनवायची होती सकाळी, तर त्यामुळे इथं वहिनी आधी पानं नीट नि स्वच्छ निवडून घेतली तिने आणि मग आता धुवून ही पानं चिरून घ्यायची आणि ही शेपूच्या भाजीत घालायची. खूप छान लागते याने भाजी, म्हणजे शेपूची भाजी आहे की खातोय की काय वेगळी असंच वाटतं. आणि जर फक्त शेपू घालून बनवत असाल तर एक वेळ ही भोपळ्याची पानं मिळाली कुठे तर घालून एक वेळ नक्की बघा, खूप छान टेस्टी लागतात. तर नंतर इथं सगळ्यांना आजी भरवायचं काम चालू होतं, मग इकडे सगळे खात खात खेळत होते. आणि मग त्यानंतर मग आम्ही पण जेवण केलं. तर माझ्या जेवणामध्ये हे एक भाजी रात्रीचीच होती, एक आत्ता पावट्याची आमटी बनवली होती. वरण्याला आमच्या इकडं पावटाच बोलतात.
तर ती पावट्याची भाजी आणि पनीरची भाजी होती एक. आणि मग मी इथं जेवण करत होते आणि शेजारीच वहिनी बसली होती, तर तिच्याशी बोलत बोलत सकाळचं जेवण झालं. त्यानंतर मग इथं संध्याकाळी खेकड्याची कढी बनवत होती आई.
तर
खेकड्याची कढी पूर्ण कशी डिटेलमध्ये बनवायची याचा एक डिटेलमध्ये व्लॉग आहे आपल्या चॅनलवरती, तो जर पाहायचा असेल कोणी खात वगैरे असेल तर ब नक्की बघा. तर हे जे खेकडे होते ना, तर बाहेरचे छोटा ड्रम होता तर त्याच्यात ठेवले होते. तर कधी कधी आता इकडं गावाकडं आई सांगत होती गरमी जास्त आहे, तर त्यामुळे अचानकच असे येतात आणि हे अचानकच असे स्वतःहून आलेले खेकडे आहेत, कोणी पकडायला गेलं वगैरे नव्हतं. तर बाहेर अशा अंगणात वगैरे कधी कधी येतात, तर तेच इथं दोन चार खेकडे होते. तर आता मग त्यांचीच इथं कढी बनवायची होती. तर आता इथं साफ केल्यात आधी ते त्यांची कवटं वगैरे टा काढून टाकून दिले. आणि मग आता हे जे बाकीचं होतं तर ते आता ह्याच्यात सगळं असं खलबत्त्यात, मोठा आहे खलबत्ता हा, चेचून घ्यायचं सगळं आणि मग गरम पाण्याने असं थोडंसं धुवून घ्यायचं आणि हे जे कवठं वगैरे असतात वरचे तर ते टाकून घ्यायचं आणि फक्त धुतलेलं ते पाणी असतं तर त्याची कढी बनवतात. तर दोन ते तीन वेळा असं गरम पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आईनं आणि पूर्ण असं हे ठेचून ठेचून म्हणजे पूर्ण असं त्याच्यातला रस जो आहे तर तो काढून घेतला आहे. तर दोन तीन वेळा असं काढून घेतला की त्याच्यातला पूर्ण जो रस आहे तर तो निघतो. आणि आता तेच पाण्याची आपल्याला आमटी बनवायची. तर इथं पातेली आहे आता गरम करत ठेवलं, मसाला ऑलरेडी बनवून ठेवला होता. आणि जर तुम्हाला डिटेल recipe पाहायची असेल तर या ब्लॉगच्या शेवटी मी तो व्हिडिओची लिंक देईन, नक्की पहा. आणि आता प्लीज भांड्यांवरून कोणी कमेंट करू नका, तर भांडी इकडं चुलीवरती पण वापरतात गावाकडं आणि गॅसवरती पण, त्यामुळं थोडीशी काळी वगैरे आहेत आणि जुनी पण आहेत, खूप दिवसाच्या आजीच्या आहेत, माझ्या बा माझ्या आजीच्या काळच्या आहेत, तर एवढे वर्षाचे आहेत भांडी. त्यामुळं कारण मागच्या वेळी भांड्यांवरून एक कमेंट आलेली, त्यावेळी खूप वाईट वाटलेलं मलाच, म्हणून मी आता स्पेशली हे सांगते. तर त्यानंतर बनवली कढी आणि हिचे विहीचे पप्पा चालले होते आत्ता पुण्याला रिटर्न, तर त्यांनाच इथं डबा बनवून द्यायचं क चाललं होतं आईने, मग त्यामुळे आईनं कढी बनवली होती आणि चपाती कढी यांना बनवून दिली. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.